नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी जी गाडी मी घेऊन आलेलो आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट VDI ABS model आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा जो कलर आहे तर तो ग्रे कलरमध्ये आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके. गाडीचा जो नंबर आहे MH 12 LP 6396 नंबरची गाडी आहे. गाडी मॉडेल 2015, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो मॅटॅलिक ग्रे कलर आहे, पाहू शकताय. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे VDI ABS model आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला घेऊन कुठेही डेंटिंग, पेंटिंग, स्क्रॅचेस करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. जे व्हॅरंट आहे तर ते VDI variant आहे. गाडीचं जे इंजिन आहे तर ते डिझेल इंजिनमध्ये आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ही साईड पण तुम्हाला दाखवतो, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी, घेऊन एकही रुपया तुम्हाला सध्या तरी खर्च करायची गरज नाही आहे. गाडीची जे सर्व टायर आहे तर ते चारही टायर 100% नवीन आहे. याकोमा कंपनीचे टायर आहे, पाहू शकताय तुम्ही गाडीचे. घेऊन एकही रुपया सध्या तर तुम्हाला खर्च करायची गरज नाही आहे. चारही टायर ब्रँड न्यू टायर आहे. गाडीचा जो फ्रंट लुक आहे तो पण पाहू शकताय तुम्ही. गाडीला फोगलॅम्प दिलेले आहे, दोन फोगलॅम्प आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. घेऊन इंटेरियरला एकही रुपया तुम्हाला खर्च करायची गरज नाही आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. प्लस ABS system पण आहे, पाहू शकताय. छत्रपतींची मूर्ती पण गाडीमध्ये बसवलेली पाहू शकताय तुम्ही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण पाहू शकताय. एकदम नवीन असं कुशन आहे. घेऊन एकही रुपया कुशनला खर्च करायचा नाही. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय. एकदम असं टॉप कंडिशनमध्ये कुशन दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये असल्यामुळं गाडीला जे ॲव्हरेज आहे तर ते 23 ते 24 पर लिटरला ॲव्हरेज आहे डिझेलला. गाडीचे जे बॅक साईड टायर ते पण तुम्ही पाहू शकताय, नवीन टायर आहे, पूर्णपणे वॉरंटीमध्ये. म्हणजे घेऊन टायरचा एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीची जी स्टेपनी वगैरे दिलेली आहे ती पण एकदम नवीन स्टेपनी आहे. 70 ते 80% टायर स्टेपनीचं चांगलं आहे. गाडीचा जो टॉप वगैरे तो पण तुम्ही पाहू शकता. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही ॲक्सिडेंट वगैरे झालेलं नाही आहे. गाडीचं जे इंजिन आहे त्याची पूर्णपणे तुम्हाला माहिती देणार आहे.
इंजिनची जी कंडिशन आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचा जो ॲप्रॉन आहे, फर्स्ट साईड ड्रायव्हर साईडचा जो ॲप्रॉन आहे, एकदम कंपनी कंपनी असं ॲप्रॉन आहे. कुठेही टचअप वगैरे लागलेला नाही. गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. सुझुकी DDIS diesel engine, 1248 सीसीचं engine आहे गाडीचं. गाडीचं जी बॅटरी आहे ती ॲमरॉन कंपनीची बॅटरी आहे. सेकंड साईड ॲप्रॉन तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे असं ओरिजिनल ॲप्रॉन आहे. एकही रुपये तुम्हाला सध्या तरी गाडीला कुठं खर्च करायची गरज नाही. गाडीची जी सर्व्हिसिंग झालेली आहे, ऑइल वगैरे चेंज करण्याची गरज नाही. इंजिन, गिअरबॉक्स सर्व ऑइल चेंज झालेले आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी टॉप टू बॉटम गाडीचा कोणताही पीस चेंज नाही. पूर्ण अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 89,000 किलोमीटर झाले, ओरिजिनल आहे. कुठेही किलोमीटर संग छेडछाड वगैरे केलेली नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तर मित्रांनो, 2015चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 5,40,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोन आपण उपलब्ध करून देणार आहे तर ते 4.5 लाखापर्यंत देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. त्यामध्ये जे लोन करून देणार त्यामध्ये इक्विटस बँकचा समावेश राहणार आहे. ऑल महाराष्ट्रात आपण इक्विटस बँक कुठेही करून देणार आहे, कमीत कमी व्याजदरामध्ये करून देणार आहे. गाडीचं इंजिन तुम्ही पाहू शकता, अल्टरनेटर वगैरे कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. मित्रांनो, जी ऑफर तुम्हाला मी सांगितलेली आहे त्या ऑफरमध्ये नक्कीच जास्तीत जास्त कमी करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर गाडी बघायला तुम्हाला Kalavati Motors Sangamner, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे पाहायला मिळणार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. संगमनेरला आल्यानंतर संगमनेर लोणी जो रोड आहे त्या लोणी रोडला खेटून एक पुणे बायपास आहे, त्या पुणे बायपासलाच खेटून आपलं शोरूम आहे. एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून हीच गाडी नाही तर तुम्हाला अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मारुती सुझुकी कंपनीच्या गाड्या एकाच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला स्विफ्ट VDI model घ्यायचं असेल तर त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याला त्याच्या बजेटमध्ये ही गाडी मिळून जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 4.5 लाख रुपये जर लोन या गाडीवर करून देणार आहे, म्हणजे कमीत कमी 70 ते 80 हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या. डिझेल गाड्या लवकर भेटत नाही आहे. तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.